अलीकडच्या काळात सायबर गुन्हेगारांनी सर्वसामान्य नागरिकांना फसवणुकीचे नवनवे फंडे वापरून नागरिकांना फसवल्याचे अनेक प्रकार समोर आले आहे. अशातच धुळे ग्रामीणचे माजी आमदार असणाऱ्या शरद पाटील यांना देखील बनावट विमा कंपनीच्या नावाने फसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र शरद पाटील यांनी ह्या फसवणुकीचा कट असल्याचे ओळखत सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्याशी संपर्क साधत भेट घेतली. ॲडव्होकेट भंडारी यांनी देखील माजी आमदार शरद पाटील यांना आलेल्या क्रमांकावर संपर्क साधून प्रश्नांचा भडीमार केला असता संबंधित घोटाळेबाजाने फोन कट केला. त्यामुळे शरद पाटलांची सतर्कता आणि सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या हुशारीमुळे फसवणुकीचा मोठा कट उधळला आहे. जुन्या इन्शुरन्स पॉलिसी संबंधित केवायसी अपडेट करण्यासाठी फोन कॉल येत असतील तर त्याची पूर्णपणे पडताळणी करावी, अन्यथा एकोणीसशे तीस व एकोणीसशे पंचेचाळीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तक्रार नोंदवण्याचं आवाहन देखील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आणि माजी आमदार शरद पाटील यांनी केलं आहे. माजी आमदार शरद पाटील यांना दोन हजार चौदा साली विमा पॉलिसी घेतल्याचा खोटा दावा करत संपर्क साधण्यात आला. पुढे त्या व्यक्तीने केवायसी अपडेट आणि पॉलिसी रक्कम मिळवण्यासाठी प्रीमियम भरण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र माजी आमदार शरद पाटील यांनी संबंधित फोन संशयास्पद असल्याचं ओळखलं आणि तात्काळ सायबर तज्ज्ञांशी संपर्क साधला. सायबर तज्ज्ञांनी तात्काळ त्या क्रमांकावर संपर्क साधत प्रश्नांचा भडीमार केला असता संबंधित घोटाळेबाज व्यक्तीने फोन कट केला. त्यामुळे मोठ्या फसवणुकीचा कट शरद पाटील यांची सतर्कता आणि सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या हुशारीमुळे टळली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अशा बनावट फोन कॉलवर विश्वास न ठेवता तात्काळ एकोणीसशे तीस व एकोणीसशे पंचेचाळीस या टोल फ्री क्रमांकावर तक्रार नोंदवण्याचं आवाहन सायबर तज्ज्ञांकडून करण्यात आलं आहे.
कि पॉलिसी आज शाम को लैप्स हो रही है सर.
कोई इशू नहीं, सब पर डाल देता हूँ। कब तक हो जाएगा ये?
हाँ सर,
कब तक भेज देंगे?
कल अ, दोपहर तक तीन बजे के पहले हो जाएंगे सब क्लियर.
ठीक है, ठीक है, मैं करवा मैं कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ हाँ, मैं अभी सी एस साहब के ऑफिस में ही हूँ. सी एस साहब बात, सी एस साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर दीजिएगा।
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो. हाँ गुप्ता सर, मैं इनका सीए बात कर रहा हूँ. हाँ, यानी ये क्या- किस रिगार्डिंग आपको ये ये चाहिए था वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं. मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
बता रहा हूँ तो ठीक है, तो टू थाउजेंड थर्टीन की पॉलिसी है।
ओके, टू थाउजेंड थर्टीन का पॉलिसी था इनका.
हाँ हाँ हाँ।
ओके.
और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है? किसी कारणवश पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी, जो प्लान था इनका long life guaranteed income plan, जो कि बारह साल की प्लान था, बारह साल रेगुलर पे करता था।
हाँ. Okay sir.
एक वर्ष ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था।
हाँ हाँ हाँ.
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं।
ओके.
ये बता दीजिए, करा दीजिए। इसका जो पेमेंट पेंडिंग हो, ये ग्यारह साल फ्यूचर पेंडिंग है।
ठीक है सर, मैं कराने लगाता हूँ. जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगाता हूँ आपके पॉलिसी के रिगार्डिंग, ठीक है? Okay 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 sir, bye. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी, तुम्ही पूर्वी दोन हजार तेरा मध्ये, चौदा मध्ये पॉलिसी काढली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम बांधतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती इंडिया फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत. बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल दोन हजार दहा मध्ये, तेरा मध्ये, पंधरा मध्ये केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं मध्ये ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा आमचा एकच पर्पज आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचली पाहिजे, की जेणेकरून अजून दुसरे कोणतेही अधिकारी इन्शुरन्स कंपनी पॉलिसीज बनवली असेल किंवा तुमच्या सोबत असा काही फ्रॉड होतोय, असं काही होऊ शकत नाही. आणि जर इन केस आपल्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल, one nine three zero one nine four five या टोल फ्री नंबरला कंप्लेंट करा. आणि कुठल्याही प्रकारे यांनी या इन्शुरन्स कंपनीच्या नावाने तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे सिग्नेचर्स, तुमचे फोटोज पाठवले असतील किंवा मागितले असतील, तर त्यांनी कुठलेही गुगल फॉर्म दिला असेल, लिंक्स प्रोव्हाइड केली असेल तुम्हाला व्हॉट्सअपला, तर ते डाउनलोड करू नका.
फोटो.
ते एक मालवेअर आहे. ते इन्स्टॉल केल्याने ते तुम्ही स्वतःहून त्यांना ऍक्सेस देतायत. एनी डेस्क ऍप्लिकेशन असेल, त्यांच्या सांगण्यावरून अशा कुठल्याही ई केवायसी साठी व्हिडिओ ओपन करू नका. सुरक्षित रहा. जय हिंद. भंडारी. मी आल्या आल्या ऑफिसला माजी आमदार शरद पाटील सर ऑफिसला होते आणि त्यांच्यासोबत सायबर फ्रॉड होता होता ते कसे वाचले बघूया.
शाम को लैप्स हो गए सर.
कोई इशू नहीं सर, होल्ड पर डाल देता हूँ, कब तक हो जाएगा ये?
हाँ सर.
कब तक भेज देंगे?
कल दोपहर तक तीन बजे के पहले हो जाएंगे सब क्लियर.
ठीक है, ठीक है, मैं करवा मैं कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ हाँ, मैं अभी सी एस साहब के ऑफिस में ही हूँ. सी एस साहब बात, सी एस साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर दीजिएगा.
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो, हाँ गुप्ता सर, मैं इनका सी ए बात कर रहा हूँ.
जी सर,
हाँ, यानी ये कि- किस रिगार्डिंग आपको ये, ये चाहिए था, वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं. मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
मैं बता रहा हूँ सर, पॉलिसी है, ठीक है, तो टू थाउजेंड थर्टीन की पॉलिसी है.
ओके, टू थाउजेंड थर्टीन का पॉलिसी था इनका.
हाँ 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 और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है, क्योंकि किसी कारणवश पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी.
ओके.
जो प्लान था इनका लॉन्ग लाइफ गारंटीड इनकम प्लान, जो कि बारह साल की प्लान था, बारह साल रेगुलर पे करता था.
हाँ. Okay sir.
एक साल तक ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था.
हाँ हाँ हाँ.
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं.
ओके.
बता दीजिए करा दीजिए, इसका जो पेमेंट पेंडिंग हो ये ग्यारह साल पेमेंट पेंडिंग है.
ठीक है सर, मैं कराने लगा तो जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगा तो आपके पॉलिसी के रिगार्डिंग. ठीक आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी तुम्ही पूर्वी दोन हजार तेरा मध्ये, चौदा मध्ये पॉलिसी काढली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम बांधतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती इंडिया फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत. बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल दोन हजार दहा मध्ये, तेरा मध्ये, पंधरा मध्ये केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं मध्ये ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका. आणि जर इन केस आपल्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल, one nine three zero one nine four five.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.